आता सध्या तिथे एवढी अवस्था बिकट आहे, रोडवर माणसं आंघोळ्या करते ती, रोडवर खाते ती, ठेसा इकडून भाकरी बिकरी सगळी शेतकरी पुरवतात. तर असं नाही की बाबा ते आंदोलन वा थांबल, खायची प्यायची आपदा होईल, झोपायची आपदा होईल म्हणून हे आंदोलन जागेवर थांबन. तर नमस्कार मित्रांनो, तर काय होले बांधकामामुळे काय व्हिडिओ पडणार झालेत, कॉमेडी व्हिडिओ तर काय येणार, पण आता आज दोन तीन दिवस आता वेळ मिळणारच आहे. तर फायनली आपलं सगळं प्लास्टर कंप्लीट झालं आहे, काही राहिलं नाही, कालच फायनल झालं आहे. तुमको क्या हुआ? नहीं जाने काय, जाने काय, इधर काय को बैठे?
अभी सामान जमा कर रहे हैं ना, जाएगा जाएगा।
नहीं जाना है, नहीं जाना, रहने दो इधर ही, फरशी बिटाते क्या? तर आपलं टोटल लेबर चाललंय आता माघारी पुण्याला. फास्ट झालं काम, आता फरशीवाल्याला बी एक दहा बारा दिवस लागतील. पण आता आणण्यावर कधी आणतात काय नाही, मला म्हणत होते अजून दोन तीन दिवस थांबतात, तरी पाणी मारावं लागेल, दोन तीन दिवस जातीलच. सगळं कंप्लीट व्यवस्थित झालंय. क्यों बैठे है? कुछ तो है, क्यों बैठे हो बताओ?
कुछ नहीं है, सामान सेटिंग कर रहे हैं ना।
सामान रख रहे, पैर दुख रहा है क्या, नीचे बैठने का क्या? तर चला चालली गँग सगळी. आणि कोणाला जर फास्टमध्ये म्हणजे फास्ट फास्टमध्ये क्वालिटी बी आहे, सगळी उत्तराखंडची गँग आहे सगळी.
उनको जाने का
अरे खाना खा रहे हो, खाना खा रहे हो भाभी? कौन खा रहा है? खा, भाभी खा रही है बच्ची खा रही है? <laughs> हाँ
रूम छोड़ के इधर आके खाना खाता है।
बाइक का मिस्त्री ऐसा वीडियो बना दो।
नहीं नहीं नहीं, अभी हम छोड़ के जा रहे हैं, बाद में ऊपर के मजले को आ जाओ सब लोग. क्या रहते कि नहीं मालूम, क्या मालूम. भाभी ये भाभी बोल रहे कि हमको भगाने का प्लान कर रहे हो, उस दिन बोल रहे थे मेरे को, तुमको भगाने का अभी तक काम नहीं मिला इसलिए तो जा रहे सब. कैसा खाया रे, भात खाया क्या? हे टकलू लय भारी होता, हे ह्याच्या हातात जर थापी असली की डायरेक्ट डोक्यातच घालत होता. चिवच्या डोक्यात घातली होती का? नाही चिवला नाही, ते चिवच्या बी डोक्यात, छोटी बच्ची के भी डोके में डाल दे. इधर इधर क्या है कर रहा है तू, क्या कर रहा है, क्या कर रहा है, जाने का नहीं क्या? हाँ ए जाने का नहीं तेरे को? बहुत ईमानदारी से काम किया है तूने, है ना?
हाँ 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 मारा।
चाचा बहुत ईमानदारी से मारा ना? हाँ, अब ज्यादा बड़बड़ कौन करता है इस सब में?
मैं नहीं जानता।
तू करता है तू.
सतीश, सतीश करता सर, सतीश।
कौन सा ये? हाँ
हाँ ये करता ये.
हम लोग इसके साथ फोटो बना ले, हम आएंगे कि नहीं आएंगे तो उसका कोई गारंटी नहीं रहा।
हाँ, अच्छा, अभी आने का दो साल बाद है ना, आ जाएंगे ना?
हाँ, आएंगे सेठ, आएंगे, पक्का आएंगे जब बुलाएगा तो.
अगला ऊपर का मजले को आ जाओ दो तीन साल बाद.
आता ना, हम कमी नहीं करते हैं,
पर रहेंगे क्या तुम लोग, रहेंगे क्या?
थोड़ा सेठ नाम और ले दो. हाँ रहेगा
हम लोग रहेंगे ना,
हो शेठ,
सेठ, इधर ही रहेगा.
हम लोग दो साल रही ना रही।
राहतील गॅरंटी का?
रहेगा ना, गारंटी है.
हाय, राहणार राहणार. अच्छा अच्छा, पर या मग.
लीडर कौन है ऐसा बोलते, खाली सतीश का नाम लेने का.
हाँ चलो चलो एक ए टकलो जा रहा है.
ए टकलू टकलू
अरे इसके हाथ में थापे मत दो, हाँ ये सर फोड़ देगा ये बच्ची का इसका. ह्याने काय केलं, ह्याच्या हातात थापी दिली की डायरेक्ट ह्या डोक्यात घालतोय.
सर थोड़ा जरा मेरे को व्हाट्सअप करने का ऐसा वीडियो, ये वाला जो बना रहे,
कौन सा व्हाट्सएप करता है मैं आपको.
नंबर है ना मेरा।
ए तू रहेगा क्या इधर? तेरा पेमेंट हो गया ना?
हाँ हो गया ना।
मेरा पेमेंट नहीं हुआ है, नहीं हुआ
नहीं हुआ है तो रुक इधर.
तू रुक इधर, पैसा देने का ही नहीं,
मेरा पेमेंट उधर देगा सेठ,
पेमेंट नहीं हुआ तो रुक इधर.
काम कर फिर पैसा ले.
उधर देगा मेरे को पेमेंट.
तेरे को जाना था ना, अकेले जा रहा था ना तू?
चश्मा लगा लेंगे वीडियो बना तो।
अकेले जा, अरे तू तो हीरो बन गया यार.
अरे चसा
तू अकेला जा रहा था ना?
अकेले नहीं, अकेले ही जा रहा है ये, मेरे को अभी बाइक में लगेगा,
हाँ बाइक में नहीं, वो टप पे बैठ, टप पे ऊपर ऊपर टप पे बैठ के जाने का.
टप पे बैठ जाएगा, मैं प्लेन में जाएगा ऐसे.
हाँ, चला चला चला, उशीर हो रहा है, चला.
चल बैठा, Bye bye.
हाँ ओए भाई, हरी हरी हरी, ज्यादा लोड मत ले काका.
पूरा पीछे ना।
हाँ? जा रहा है अभी, पेमेंट हो जाए <laughs> पाच सौ.
बाय बाय. पाँच सौ डालने का मेरे अकाउंट में.
तर मित्रांनो फायनली गेले सगळे. दाढी सुद्धा केली नाही ह्यांनी आल्यापासून, मी दाढीच केली नाही का तर थांबत होतो इथं. कसं आहे माहिती आहे का, काम फास्ट करते ती, त्याच्यामुळं सारखं म्हणजे इथं तिथं असं म्हणजे काय काय ठिकाणी होलं बी राहायची ना ही लाईटिंगची वगैरे, मग ह्यांच्या ध्यानात असायचं काय काय होलं आता पॅक झालेली ती ती काढते ती लाईटीवाली, त्यामुळं इथं जास्त थांबावे लागायचं. इतकी मोठी काय व्हायचं एका टायमाला इकडं तिकडं पलीकड असं बऱ्याच ठिकाणी ते थांबायचे ना, म्हणजे एका साईडला सगळे मिस्त्री नसायचे ना, कोणी आत कोणी बाहेर कोणी पलीकड, असे म्हणजे पाच मिस्त्री होते. फायनली आपलं दहा अकरा दिवसात, मला वाटतं दहा दिवसात कंप्लीट झालं सगळं. आता फडशी जी आहे त्याला एक दोन चार दिवस जरा वाळून जाईल, दोन चार दिवस राहायचं ठेवायचं आपल्याला. आणि फडशी बोलवले की झालंच फायनली सगळं कंप्लीट झालं. आता घरी जातो मी, का तर घरी लक्ष्मीचं आहे त्यामुळे प्रगती आली नाही तर प्रगती असतेच. ती मिस्त्री म्हणायची भाभी को बोला सब मिल के जाने, वो भाभी लोग बोल रहे थे भाभी को मिलना है. काय आता ती घरी असल्यामुळे काय ती आली नाही. तर चला, आणि आपले मिस्त्री जे आहे ते ते मिस्त्रीने भरपूर लेबर आहे, एक चाळीस एक लेबर आहे. आता इथं टेंभुर्णीमध्ये काय झालंय, दोन तीन कामं दिली पण लय छोटी छोटी कामं होती आणि ती मिस्त्रीला परवडत नाही. मिस्त्रीच्या ह्यांना मिस्त्रीला तेराशे रुपये हजेरी बांधकाम करते, प्लास्टर करतात ते, त्याच्यामुळं इथं काम देणं इथं फास्ट बी पाहिजे पण पैसे ह्यांना जास्त द्यावं लागतं, ह्यांना स्क्वेअर फूट जास्त आहे का तर ह्यांच्यापाशी काम फास्ट आहे आणि क्वालिटी बी आहे, त्याच्यामुळं जरा पेमेंट जास्त देऊन आपण पटकन उरकून टाकलं, का तर लय दिवस तिकडं ब- राहण्यात बी लय मजा नाही. तर घरी आलोय मित्रांनो. काय करते तू?
नूडल्स खाते, नूडल्स नूडल्स.
काय खाते? नूडल्स. तर आपण बघूया आता लक्ष्म्या, आमच्या लक्ष्म्या कशा आहेत, कोणी बसवल्यात माहिती आहे का?
माझ्या मम्मीला. ए तुम्ही बसलाय ना, तुम्ही बसवल्यात काय? मम्मीने इतकी मेहनत करू करू तिला दहा वाजता करायला आणि तुम्ही म्हणताय की मी केलं ते. तुम्ही गेलात की
तू झोप कोण जाग होत?
कोण जागा होता? मम्मी जागी होती. तुम्ही नुसतं काय मोबाईल एडिटिंग करत होता आणि कोण झोपलात.
शाने मी केलंय लय. आय मम्मीची जा बाजू घेत जाऊ नको. मम्मी जास्त मारते का पप्पा जास्त मारतात? कोण मारत?
अहो पप्पा, पण आई ना तुम्ही गेलो तिकडं बांधकामावर तेव्हा किती केलं पहिल्यांदा की.
अरे बाळा मी बी बसवत होतो, तुम्ही झोपला लवकर. मी बसू लागलोय, सगळं डेकोरेशन बिकोरेशन मी केलंय.
आयो खोट.
हा खोट खोट बोलायचं नाही.
साड्या तुम्हीच नेसले वाटतं.
कॉपी साड्या तू नेसवले पण खालचं मी नाही काय करू लागलो. मुकुट बसवलेलं डोळ्या एकटा माणूस काय करू शकत सांगायला लागले.
खोट. मग सगळं काय करू शकतो.
तर मित्रांनो हे बघा आपलं हे छोटस
आय पप्पा, तुम्ही केलंय का वा?
काय
सगळं डेकोरेशनला मम्मीला मम्मीनं पहिल्यांदा केलंय. मी मम्मीला एक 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 असं द्यायला लावलं.
हा राहू द्या, झोपला होता लागला शानपणा शिकवायला लागला.
तुम्ही गेला तवा दिलं मी.
मी मम्मीने मी बारा वाजेपर्यंत बसवत होतो आणि गुहरत होती तू आणि लागली सांगायला. तर आपल्या ह्या लक्ष्म्या बघा पहिल्यांदा परीची बडबड चालूच राहील. तर बघा अशा आहेत आपल्या लक्ष्म्या. आणि ह्या वर्षी काय माहिती ह्या लय आपदा झाली, दोन वर्ष झालं काय करावा. तर ही चिवची साडी आहे, पण पहिले परी तुझी होती ना का डायरेक्ट चिवलाच
नाही,
चढायची
घेतली होती?
शिवला घेतली.
डायरेक्ट चिवला साडी घेतली होती, पण ही चिवची इथे घातली. आणि ही ड्रेस कोणाचा आहे?
कुठला
त्यालाच आहे.
<laughs> तो त्याचा फिक्स आहे. गेल्या वर्षी काय घातलं होतं मग? ही दुसरी साडी होती का?
हा, गेल्या वर्षी पळची आपली
परीची घातली होती ह्यावेळेस, आणि ह्यावेळेस चिवची घातली होती. तर मित्रांनो झालं, या गेल्या वर्षी आपण हा छत घेतलाय मित्रांनो लोखंडी.
लोखंडी कापडी
तर ह्या बघा जागा किती राहते बघा, एवढीच जागा राहते ही एवढीच. आणि बघा ही कुठपर्यंत आलंय बघा. तरी आपण ह्यातली एक पायरी काढली बाजूला, पायरी काढली आणि एवढी जागा राहते. तर पुढच्या वर्षी डायरेक्ट बंगल्यामध्येच तुम्हाला लक्ष्म्या बघायला भेटतील. एवढा मोठा हॉल आहे का नाही? तर इकडे जी किती फूट जागा राहिली बघा, दोन फडशा म्हणजे ती दोन दोन चार फूट जागा आहे.
पप्पा इथं
तर तिथं ऐक ना बाळा, तर तिथं मित्रांनो दहा फूट मला वाटतं सहा सात फूट आरामशी जागा राहते इकडं. तर झालं एवढ्या वर्षी झालं तर छत बी व्यवस्थित बसत नाही ना इथं सगळं, म्हणजे असे राडाच भरपूर आहे. ही छोटीशी रूम आहे त्यामुळे झालं पुढल्या वर्षीपासून एकदम सुटसुटीत एकदम पटांगणात आहे ना परी? परी तुझ्या रूम मध्ये बसवायच्या लक्ष्मी पुढल्या वर्षी बसायच्या ना?
आम्ही काय तुमच्या डोक्यावर झोपायचं का मग पप्पा?
आमच्या डोक्यावर नाही झोपायचं, तुम्ही आमच्या रूम मध्ये झोपा यायचं परत. हा तर हे
आम्ही लक्ष्मीच्या पुढे झोपेल पण आम्ही झोपेलच.
हा, लक्ष्मीच्या पुढे झोपलं तरी चालतंय बाबा, लय मोठी शिल्लक जागा आहे इथं, कसं एवढी एवढीशी जागा आहे. तर बघा असं झालंय.
अयो
आणि आपलं कसं आहे माहिती आहे का, हे आपलं पत्र्याचं घर आहे. जर बरेच वर्ष खाली, सात आठ वर्ष खाली ही किचनसाठी बी बायको बायको लय मला भांडली, पण असा तराट किचन बांधायला लागलोय आपण की नादच खुळा. हे आपली रूम आहे. आणि ह्या काय आपल्याला कंपनीची गादी आली, असली गादी खतरनाक भेटली, पण ह्या गादीला ठेवण्यासाठी जागा नसल्यामुळे अजून दोन महिने अपदा आहे. जे गेले की तिकडे मज्जाच मज्जा परत बंगल्यात.
पप्पा, मला द्यायची ही गादी.
हा हा बरं, हा तुम्हाला दोघींना छान गादी, पण नीट पडायचं नाही.
मी वरती झोपणार, तू खाली झोपणार.
हा, ही आपला बराचसा अस्ताव्यस्त पसारा पडलेला आहे. ही बघता बघा ह्याच्यावर किती काय आहे. पण तिथं गेलो काय टेन्शन नाही, तिथं सगळं चापून चुपून राहणार सगळ्या गोष्टी. आणि देवघर बी बघा का, देवघर हे आपलं असं आहे, तिथं गेलो तुम्हाला वेगवेगळं बघायला मिळेल.
इथं सगळं.
आणि महत्वाचं म्हणजे असं आहे की सध्या एक व्हिडिओ माझ्या पुढे आला होता की मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे मराठी आरक्षणासाठी आणि हॉटेल बंद करण्यात आली. तर एका मुलीचा व्हिडिओ माझ्या पुढे आला, पण बंद जरी झाली, बंद कुणी केली म्हणजे असं काय अजून प्रॉपर काय माहिती नाही. पण विषय असा आहे, किती जरी बंद झाली हॉटेल आणि किती जरी काय जरी आपदा झाली, आता सध्या तिथं एवढी अवस्था बिकट आहे, रोडवर माणसं आंघोळ्या करतात, ती रोडवर खाते, ती ठेसा इकडून भाकरी बिकरी सगळी शेतकरी पुरवतात. तर असं नाही की बाबा ते आंदोलन वा थांबल, खायची प्यायची आपदा होईल, झोपायची आपदा होईल म्हणून हे आंदोलन जागेवर थांबन, याचा डोक्यात थोडा विचार आणू नका. आता हा विषय आरकी पार होणार आहे, आरक्षण भेटल्याशिवाय माघार येणार नाही. आता फक्त गेलंय कोण माहिती आहे का, यंग जनरेशन, आपली यंग जनरेशन गेलंय. जर आमची धोत्रावाली माणसं गेली ना, आताच एक व्हिडिओ आलता आपला मनोज जरांगे दादांचा, तर आमची जी फंटर आहेत काही आपली यंग जनरेशन आली, ही धोत्रावाली जर माणसं आली का नाही तर कोणाकोणाला धोत्रात घेते ह्याचा भरोसा नाही. त्याच्यामुळं यंग जनरेशन गेलंय. ही धो आमची धोत्रे धोत्रेवाले जर माणसं याच्यात जर तुम्ही आरक्षण दिलं तर चांगली गोष्ट आहे ना, तर विषय लय टॉपचा आणि हार्ड होईल, ती काय कोणाचं ऐकत नाही, डायरेक्ट धोत्रातच घेते ती बघा. <laughs> तर कसं आहे, काय जरी झालं किती जरी हाल झाले तर आरक्षण मिळ मिळवल्याशिवाय वापस येणार नाही ते. किती बी हाल होऊ दे, आता सध्या लय हाल होत्या, तर खाय प्यायचे हाल आहेत, तिथं बऱ्याच ठिकाणी असा प्रॉब्लेम येतोय.
तर
पण इकडून अन्न पुन सगळं पुरवलं जात आहे, बिसलरच्या बाटल्या बिटल्या सगळ्या पुरवल्या जात आहे, जेवायचं पुरवलं जात आहे.
मला बोलायची आहे माझं डोकं आहे.
हां बोल, हां काय बोलायचं तुला?
तर मित्रांनो, आमचं प्लास्टर झालं, आता फरशीची माणसाने ही
<laughs> इथं बांगलं तर प्लास्टर फायनल कंप्लीट झालेलं आहे सांगते ते. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ बघूया, आता वेळच भेटत नाहीये, काम चालू असल्यामुळे काय वेळ मिळत नाही. चला Bye bye.
बांधकामामुळं.